आजच्या व्हिडिओमध्ये आपण Swift Chat या ॲप्लिकेशनवर आपली शिक्षकांची ही नोंदणी केलेली असते, मात्र काही कारणास्तव शिक्षकांची बदली झालेली असते अथवा आपली इयत्ता चेंज झालेली असते. अशा वेळेस उपस्थिती नोंदविताना आपले विद्यार्थी किंवा आपली ती शाळा त्या ठिकाणी दिसत नाही. सो अशा वेळेस आपण या Swift Chat ॲप्लिकेशनमध्ये एडिट रजिस्ट्रेशन करून कोणते बदल करायला हवेत जेणेकरून आपला वर्ग किंवा आपली शाळा आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, यासाठी आपण प्रात्यक्षिक माहिती ही पुढील प्रमाणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. Swift Chat या ॲप्लिकेशनवर चॅटबोटवर आपण विद्यार्थ्यांची स्मार्ट उपस्थिती नोंदवत असतो, तसेच गुण भरताना सुद्धा आपल्याला आपले विद्यार्थी त्या ठिकाणी दिसत असतात. सो अशा वेळेस बऱ्याच वेळा शिक्षकांची बदली झालेली असते, अशा वेळेस शिक्षकांची नवीन शाळा त्या ठिकाणी दिसत नाही, जुनीच शाळा त्या ठिकाणी रजिस्टर झालेली असते किंवा इतर कारणास्तव नव्याने आलेले विद्यार्थी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या वर्गातील विद्यार्थी दिसत नाही. सो या ठिकाणी एडिट रजिस्ट्रेशन करून हे बदल कशा पद्धतीने करायचे हे आपण पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक पाहूया. चला तर जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास Swift Chat हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर येथे स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र हा टॅब दिसेल, यावर आपण क्लिक करूया. आपल्यासमोर हे दिसत नसेल तर या ठिकाणी सर्चमध्ये आपणास मराठीमध्ये स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र किंवा फक्त स्मार्ट उपस्थिती एवढं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर याप्रमाणे हा एक टॅब आपल्याला दिसेल, यावर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर येथे खाली चार बॉक्स दिसतात आपल्याला छोटे, यावर आपण क्लिक करूया. प्रथमतः पहिला टॅब आपल्याला दिसतो अटेंडन्स स्टेटस. आपण जी काही दैनंदिन उपस्थिती नोंदवता त्याबाबत स्टेटस चेक करण्यासाठी आपण या टॅबवर क्लिक करून हे स्टेटस चेक करू शकतो. होम मेनूवर क्लिक केल्यानंतर सुरुवातीला जो आपला महत्त्वाचा डॅशबोर्ड आहे त्या ठिकाणी आपण जाऊ शकता. चेंज मीडियममध्ये आपल्याला आपलं जे काही मीडियम असेल, माध्यम असेल हे चेंज करू शकता. आता आपण पाहणार आहोत जी महत्त्वाची माहिती ती म्हणजे एडिट रजिस्ट्रेशन. बघा, कालांतराने काही शिक्षक यांची बदली होत असते किंवा कालांतराने काही शिक्षक हे नव्याने रजिस्ट्रेशन करून इच्छित असाल तर अशा वेळेस आपल्याला आपल्या नवीन शाळेचं जे काही नाव असेल, त्या शाळेतील विद्यार्थी असेल, पट असेल, हा पाहण्यासाठी आपल्याला Edit Registration या टॅबचा वापर करायचा असतो. आता एडिट रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर येथे पुन्हा एकदा आपल्याला होय किंवा नाहीसाठी हा एक टॅब विचारला जातो. याला आपण होय या टॅबवर क्लिक करणार आहोत. यानंतर आपण ज्या शाळेतून बदली होऊन आलेले आहात, म्हणजे जी शाळा नवीन आहे त्या नवीन शाळेचा आपल्याला युडायस नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. मी या ठिकाणी युडायस नंबर एंटर करतो. बघा, युडायस नंबर एंटर केल्यानंतर त्यापुढे हे जे एक ॲरो आहे यावर आपण क्लिक करूया. आपल्याला आपली जी नवीन शाळा आहे त्या शाळेचं नाव, त्या शाळेचा युडायस नंबर, ब्लॉक, जिल्हा ही सगळी माहिती दिसेल आणि त्याखाली होय ही माझी शाळा आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपला जो काही शिक्षक कोड आहे म्हणजेच शालार्थ I D आहे हा या ठिकाणी एंटर करायचा आहे. येथे एंटर केल्यानंतर त्यापुढे आपल्याला हा ॲरो दिसतो, यावर पुन्हा एकदा आपण क्लिक करूया. यानंतर आपलं नाव, आपला शिक्षक कोड आणि पद ही माहिती आपल्यासमोर दिसेल. त्याखाली होय माहिती बरोबर आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. सो अशा पद्धतीने यानंतर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा हा टॅब दिसेल, यावर आपण क्लिक करून आपला जो काही वर्ग नव्याने आहे हा वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुकडी निवडायची आहे आणि यानंतर उपस्थिती नोंद करा या टॅबवर क्लिक करून आपण उपस्थिती नोंदवायला सुरुवात करायची आहे. आता ही जी काही विद्यार्थी आहे ही विद्यार्थ्यांची यादी आपण ज्या शाळेत नव्याने रुजू झालेला आहात त्या सर्व शाळेतील त्या सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि त्यानंतर उपस्थिती या ठिकाणी आपल्याला नोंदवायची आणि दाखल करा, सबमिट करा यावर क्लिक करून आपण दैनंदिन उपस्थिती याप्रमाणे नोंदवू शकतो. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चित समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.